जागतिक तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साईंच्या शिर्डीत काल रात्रीच्या 11:30 वाजेपासून ते पहाटे 4 वाजेपर्यंत Sai Mandir परिसरात आणि दर्शन रांगेत तसेच 0 नंबर हॉल शेजारील VIP रूमजवळ, त्याचप्रमाणे गेट नंबर 4 या ठिकाणी नॅशनल सिक्युरिटी फोर्सच्या जवळपास 150 ते 200 कमांडोनी चित्तथरारक मॉकड्रिल केलं. अचानकपणे जर काही अनुचित प्रकार घडला तर तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी हे प्रात्यक्षिक पार पडलंय. काळ्या रंगाचा ड्रेस कोड आणि हातात भल्या मोठ्या बंदुका घेऊन कमांडोनी मंदिर परिसर रात्रीच्या वेळी पिंजून काढलाय. मोठा लवाजमा यावेळी बघायला मिळाला. शिर्डी पोलीस, साई संस्था सुरक्षा कर्मचारी यांनी हे मॉकड्रिल जवळून अनुभवलंय. तर मंदिर परिसरात नेमकं काय घडतंय हे बघण्यासाठी रात्रीच्या 12 वाजेच्या दरम्यान देखील बग्यांची गर्दी बघायला मिळाली.
Don't record all activities.